सत्ते पाठी दल बदलू हे, आज इथे उद्या तिथे, निळ्या ध्वजाने आ निळ्या ध्वजाने भलत्या संग नभी फडफडणे नाही बरे। नमो बुद्धाय, जय भीम। माझ्या समाज बांधवांनो आणि संबंध भारतीयांनो, आजच्या ह्या दिनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी माझे गुरुजी दत्ता जाधव लिखित गझलेच्या माध्यमातून अभिवादन करत आहे। आ, आ, जुने वाद ही गझल नसून संबंध समाजाला केलेलं आव्हान आहे। जुने वाद उकरून नव्याने, जुने वाद उकरून नव्याने, सतत भांडणे नाही बरे। जुने वाद उकरून नव्याने, सतत भांडणे नाही बरे। आता भीमाचा रथ माघारी, आता भीमाचा रथ माघारी, उगा ओढणे नाही बरे, उगा ओढणे नाही बरे। जुने वाद उकरून नव्याने, सतत भांडणे नाही बरे। सत्ते पाठी दल बदलू हे, आज इथे उद्या तिथे। सत्ते पाठी दल बदलू हे, आज इथे उद्या तिथे, निळ्या ध्वजाने आ निळ्या ध्वजाने, निळ्या ध्वजाने भलत्या संग, निळ्या ध्वजाने भलत्या संग नभी फडफडणे नाही बरे। निळ्या ध्वजाने भलत्या संगे नभी फडफडणे नाही बरे। आता भीमाचा रथ माघारी, आता भीमाचा रथ माघारी, उगा ओढणे नाही बरे, उगा ओढणे नाही बरे।
जे कधी जो कधी नव्हता अमुचा कोणी तो जय भीम म्हणू लागे. जो कधी नव्हता अमुचा कोणी तो जय भीम म्हणू लागे. चंदनास बाभळीचे काटे, आ चंदनास बाभळीचे काटे, चंदनास बाभळीचे काटे, उगा जोडणे नाही बरे. चंदनास बाभळीचे काटे, उगा जोडणे नाही बरे. आता भीमाचा रथ माघारी, आता भीमाचा रथ माघारी, उगा ओढणे नाही बरे, उगा ओढणे नाही बरे. गझलेच्या पुढच्या शेरमधून समाजातलं किती वास्तव गुरुजी सांगतात. मीच खरा भीमाचा चेला, बाकीचे संधी साधू. मीच खरा भीमाचा चेला, बाकीचे संधी साधू. गर्वाने अकलेचे तारे, आ गर्वाने अकलेचे तारे, फुका तोडणे नाही बरे. गर्वाने अकलेचे तारे, फुका तोडणे नाही बरे. आता भीमाचा रथ माघारी, आता भीमाचा रथ माघारी, उगा ओढणे नाही बरे, उगा ओढणे नाही बरे. <clears throat> समाजाला लागलेलं व्यसन बघा. विविध कार्यकर्ते पक्षा विविध पक्षात काम करणारे काय म्हणतात? नेता म्हणून मिरविण्याच्या व्यसनातच का गुरफटता. प्रत्येकाला व्यसन लागलेलं आहे. कोणतं सर्वात भयानक व्यसन? मला नेता म्हणा किंवा मी नेता. नेता म्हणून मिरविण्याच्या व्यसनातच का गुरफटता. नेता म्हणून मिरविण्याच्या व्यसनातच का गुरफटता. करील बुद्धमय देश भीमाचा, आ करील बुद्धमय देश भीमाचा, स्वप्न मोडणे नाही बरे. करील बुद्धमय देश भीमाचा स्वप्न मोडणे नाही बरे. आता भीमाचा रथ माघारी, आता भीमाचा रथ माघारी, उगा ओढणे नाही बरे, उगा ओढणे नाही बरे. आणि मग शेवटच्या ह्या गझलेच्या मक्त्यातून गुरुजी काय म्हणतात? बगदत्ता हे जुनाट दुखणे, बाप आता येथे नाही. बगदत्ता आ आ आ बगदत्ता हे जुनाट दुखणे, बाप आता येथे नाही, बाप आता येथे नाही, बाप आता येथे नाही. बहिऱ्यांना भीम कथा सांगूनी, आ बहिऱ्यांना भीम कथा सांगूनी, बहिऱ्यांना भीम कथा सांगूनी, घसा फोडणे नाही बरे. बहिऱ्यांना भीम कथा सांगूनी, घसा फोडणे नाही बरे. आता भीमाचा रथ माघारी, आता भीमाचा रथ माघारी, उगा ओढणे नाही बरे, उगा ओढणे नाही बरे, उगा ओढणे नाही बरे.